नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मिश्रण या भागावर आधारित असलेला हा भाग. यामध्ये आपल्याला बघायचं आहे की एक पाच लिटरचं द्रावण आपल्याला दिले आणि त्यामध्ये अल्कोहोलचं प्रमाण दिलेले आहे ते म्हणजे चाळीस टक्के. त्यात अजून तीन लिटर काय टाकले त्यांनी, पाणी. आता लक्षात घ्या, जेव्हा आपण एखादं द्रावण आहे अल्कोहोलचं आणि पाणी टाकतो तेव्हा काय होईल, तर अल्कोहोलचं प्रमाण काय होईल, कमी होईल. इथं चाळीस टक्के अल्कोहोलचं प्रमाण आहे, पाणी टाकल्यामुळं काय होईल, पाण्याचं प्रमाण वाढेल, अल्कोहोलचं प्रमाण काय होईल, कमी. आणि त्यांनी सांगितलं त्या नवीन द्रावणातील अल्कोहोलचं प्रमाण किती टक्के होईल, असा हा सिंपल प्रश्न आहे. मग अशासाठी आपण एक सूत्र घेऊ, एन वन टी वन बरोबर एन टू आणि टी टू. आता एन वन म्हणजे काय, तर एन वन म्हणजे सुरुवातीचं द्रावण किती आहे, पाच लिटर वर. त्यानंतर त्या द्रावणातील असलेलं प्रमाण किती आहे, चाळीस टक्के, म्हणून चाळीस बरोबर बरोबर नवीन द्रावण. आता टोटल म्हणजे एन टू म्हणजे नवीन द्रावण. आता नवीन द्रावण किती आहे, आठ लिटर. कारण काय, कारण सुरुवातीचं पाच लिटर आणि नंतरचं तीन लिटर असं एकूण द्रावण किती झालं तुमचं, आठ लिटर. त्या द्रावणातील ए एल टू म्हणजेच अल्कोहोलचं प्रमाण आपल्याला काढायचं आहे, आपण असं म्हणू. ओके, आठ इकडे येईल, पाच गुणिले चाळीस भागाकारामध्ये आठ बरोबर ए एल टू अल्कोहोलचं प्रमाण. आठ एक आठ, आठ पंचे चाळीस आणि पाच गुणिले पाच किती, पंचवीस. म्हणजेच नवीन द्रावणातील अल्कोहोलचं प्रमाण किती असेल, पंचवीस टक्के. ठीक आहे, चला तर लिहून घ्या. बघा पुढचा प्रश्न, पंधरा लिटर द्रावणात पाच टक्के ॲसिडचं प्रमाण आहे, ॲसिडचं प्रमाण पाच टक्के आहे, त्यात अजून पाच लिटर पाणी मिसळले तर ॲसिडचे प्रमाण किती टक्के होईल. ठीक आहे, आता ॲसिडचं प्रमाण काढायचं आहे, पाणी मिसळलं म्हणजे ॲसिडचं प्रमाण काय होणार आहे, कमी होणार आहे. ठीक आहे, बघूया आपण. पहिलं किती होतं पंधरा, त्यात किती होतं पाच. ठीक आहे, आता बघा पाच लिटर भरल्यामुळं आता नवीन द्रावण किती झालं वीस. आपल्याला यातलं काढायचं आहे ॲसिड. ठीक, हा वीस इकडे येईल, पंधरा गुणिले पाच भागिले वीस बरोबर ॲसिड. ठीक, पाच चोक वीस म्हणजेच पंधरा भागिले चार, चार त्रिक बारा राहिले किती तीन, पॉईंट देऊन झिरो, चार सात अठ्ठावीस राहिले दोन झिरो, चार पंचे वीस. म्हणजे नवीन द्रावणातील जे काही प्रमाण आहे ते असेल तुमचं तीन पॉईंट पंच्याहत्तर टक्के. ठीक, चला लिहून घ्या.